मित्रांनो, सप्रेम नमस्कार. मी विनोद कुमार, Vinodkumar Mane Mane Guruji या माझ्या educational, motivational, social आणि टेक चॅनलमध्ये आपण सर्वांचं मी पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. आणि सर्व माझ्या यूट्यूब सदस्यांना, माझ्या यूट्यूब कुटुंबातील सर्व सदस्यांना खूप खूप तुमचं धन्यवाद, तुमचं आभार व्यक्त करतो आहे. मित्रांनो, याचं कारण असं आहे की तुमच्या प्रेमामुळे आणि पाठिंब्यामुळे, तुमच्या सहकार्यामुळे आज आपण सव्वीस हजार plus twenty six thousand K सबस्क्रायबरचा गट टप्पा जो आहे तो आपण गाठलेला आहे. मित्रांनो, हा सव्वीस हजार सबस्क्रायबरचा हा जो टप्पा आपण पूर्ण केलेला आहे, हा प्रवास तुमच्याशिवाय शक्य नव्हता. मित्रांनो, तुम्ही दाखवलेल्या विश्वासाबद्दल आणि प्रतिसादाबद्दल मी तुमचा मनपूर्वक आभारी आहे. तुमचं प्रेम आणि सहकार्य हे असंच राहो, तुमचा पाठिंबा असाच नेहमी कायम असू द्या, जेणेकरून आपण एकत्र मिळून आणखी मोठं यश मिळवू शकू. आणि यापुढेही तुमच्यासाठी असेच नवनवीन दर्जेदार व्हिडिओ, ज्यामध्ये marathi grammar असेल, chalughadamodi असेल, त्याचबरोबर पॉडकास्ट असेल, एवढंच नाही तर जनरल नॉलेज असेल, gk क्विज असेल, टेक व्हिडिओ असतील, social व्हिडिओ असतील, motivational व्हिडिओ असतील, म्हणजे सर्व ए टू झेड इन्फॉर्मेशन माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुम्हाला देण्याचा नक्कीच प्रयत्न करतोय आणि तो करेनही शेवटपर्यंत. तर अशा प्रकारचे नवनवीन दर्जेदार व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेत राहून आणि तयार करत राहणार. आज आपल्या या कुटुंबामध्ये सव्वीस हजार प्लस सदस्यांची भर पडलेली आहे आणि मित्रांनो, तुमच्या प्रेमामुळेच हा टप्पा मी गाठू शकलो. तुमच्या प्रत्येक लाईक, तुमचे कॉमेंट्स आणि शेअरसाठी मी तुमचं खूप खूप आभारी आहे. मित्रांनो, खरं तर सव्वीस हजार सबस्क्रायबर हा फक्त आकडा नाही, तर तुमच्या प्रेमाचा आणि विश्वासाचा हा पुरावा आहे. तुमच्या पाठिंब्याशिवाय हे कधीही शक्य नव्हतं. तुम्ही दिलेल्या प्रेमामुळेच मी नवनवीन व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करतो. तुमचा प्रतिसाद आणि सहकार्य असाच सदोदित कायम राहू द्या, हीच निसर्ग देवतेला प्रार्थना करतो आहे. आणि माझ्या Vinodkumar Mane Mane Guruji या educational, motivational, social आणि टेक चॅनलकडून पुनश्च एकदा आपण सर्वांचं मी धन्यवाद व्यक्त करतो. जय महाराष्ट्र.